नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे बाजारभाव बघूया. आजची तारीख आहे चौदा फेब्रुवारी आणि बाजार समित्यांची काय आवक आणि कसे बाजारभाव आहेत ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले अगोदर आपण बाजार समिती ही बघणार आहोत कोल्हापूर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेतमाल कांदा आहे आणि आजची तारीख आहे चौदा फेब्रुवारी. सगळ्यात पहिले अगोदर आपण बघणार आहोत कोल्हापूर. तर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये अकरा हजार दोनशे तीस क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार शंभर रुपये. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये एक हजार सातशे चौवेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सहाशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव नऊशे पन्नास रुपये. कराड या बाजार समितीमध्ये एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल हलवा कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार तीनशे रुपये. येवला या बाजार समितीमध्ये एक हजार सॉरी अठरा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार तीनशे एकोणतीस रुपये आणि सर्वसाधारण भाव नऊशे रुपये. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये बारा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार एकशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण भाव नऊशे पन्नास रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये तीनशे नव्याण्णव क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पन्नास रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये दोन हजार दोनशे क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पाचशे पन्नास रुपये. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये आठशे सत्तावीस क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार एकशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण भाव नऊशे पंच्याहत्तर रुपये. मनमाड या बाजार समितीमध्ये दहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार दोनशे साठ रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार शंभर रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा या बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे पन्नास क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार एकशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण भाव नऊशे पन्नास रुपये. भुसावळ या बाजार समितीमध्ये तेरा क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे रुपये. हिंगणा या बाजार समितीमध्ये दोन क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार रुपये. सांगली फळे भाजीपाला या बाजार समितीमध्ये सात हजार तीनशे बहात्तर क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पन्नास रुपये. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये सात क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार तीनशे रुपये. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये सहाशे एकवीस क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव आठशे पन्नास रुपये. वडूज या बाजार समितीमध्ये आठशे क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार रुपये. शेवगाव या बाजार समितीमध्ये सातशे बारा क्विंटल नंबर वन कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे पन्नास रुपये. शेवगाव या बाजार समितीमध्ये पाचशे तीस क्विंटल नंबर दोन कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सहाशे रुपये, जास्तीत जास्त भाव नऊशे रुपये आणि सर्वसाधारण भाव आठशे रुपये. शेवगाव याच बाजार समितीमध्ये पुन्हा चारशे अठरा क्विंटल नंबर तीन कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव तीनशे पन्नास रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये दोन हजार क्विंटल पांढऱ्या कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोनशे रुपये सॉरी दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार नऊशे रुपये. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये तेवीस हजार शंभर क्विंटल पोळ कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार तीनशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पन्नास रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज कांद्याचे बाजारभाव हे बघितलेले आहेत. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच रोजचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.